आरक्षणाचा धागा नाही न्यायच्या ले ले आज जालन्यामध्ये मोर्चा निघालेला आहे महाराष्ट्राच्या कोपऱ्यातून इथे लोक जमलेले आहेत दीपक बोराडे यांना उपोषणाला बसून दहा दिवस झालेले आहेत आज मोर्चा निघलेला आहे आम्हाला एस आरक्षण पाहिजे त्यामुळे ही अंमलबजावणी होती काय करायचं समाजाला मुलांना नोकरी नोकरी लागण्यासाठी शिक्षणासाठी कोणतं आरक्षण लागतं तुम्हाला इष्टी आरक्षण धनगर समाजाला हो काय सांगशील सरकारला आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे